Ishan किशनने आपल्या करिश्माई कामगिरीचा धडाका तिरुवनंतपुरममध्ये न्यूझीलंड विरुद्धच्या पाचव्या आणि शेवटच्या टी ट्वेंटी सामन्यातही कायम राखत वादळी शतक झळकावले. विशाखापट्टणम येथे दुखापतीमुळे प्लेईंग अकरामधून बाहेर राहिलेल्या ईशानने तिरुवनंतपुरममध्ये संघात पुनरागमन करताच धमाका केला. संजू सॅमसन लवकर बाद झाल्यानंतर तिसऱ्या षटकात फलंदाजीला आलेल्या ईशानने मैदानावर अक्षरशः हाहाकार माजवला आणि आपल्या आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी कारकिर्दीतील पहिल्या शतकासह विक्रमांची मालिकाच रचली. मित्रांनो, तुम्हाला पण ईशानची शानदार खेळी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारतीय संघात दोन वर्षांनंतर पुनरागमन करणाऱ्या ईशान किशनने न्यूझीलंड विरुद्ध जबरदस्त कामगिरी केली. त्याने त्रेचाळीस चेंडूंत एकशे तीन धावांची शतकी खेळी साकारली आणि दोनशे एकोणचाळीस पॉईंट त्रेपन्नच्या स्ट्राईक रेटने फलंदाजी करत आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी कारकिर्दीतील पहिले शतक ठोकले. न्यूझीलंड विरुद्ध आधी त्याने बत्तीस चेंडूंत शहात्तर धावा केल्या होत्या आणि त्यानंतर हे धमाकेदार शतक झळकावून टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी टीम इंडियाच्या प्लेईंग इलेव्हनमध्ये आपली जागा निश्चित करण्याचा प्रबळ दावा सादर केला. ईशानने अठ्ठावीस चेंडूंत अर्धशतक पूर्ण केले आणि त्यानंतर बेचाळीसाव्या चेंडूवर सहा चौकार व दहा षटकारांच्या मदतीने कारकिर्दीतील पहिले शतक पूर्ण केले. एकंदरीत ईशानने त्रेचाळीस चेंडूंत एकशे तीन धावांची अतिशय शानदार खेळी खेळली. ईशान किशनने आपल्या एकशे तीन धावांच्या शतकी खेळीदरम्यान एक हजार धावाही पूर्ण केल्या. ईशानने छत्तीस सामन्यांच्या छत्तीस डावात अठ्ठावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशीच्या सरासरीने आणि एकशे सदतीस पॉईंट ब्याण्णवच्या स्ट्राईक रेटने एक हजार अकरा धावा केल्या आहेत. यामध्ये एक शतक आणि सात अर्धशतकांचा समावेश आहे. तुम्हाला ईशान किशनची ही धडाकेबाज आणि लाजवाब खेळी कशी वाटली, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.